तर नमस्कार मित्रांनो, एका शेतकऱ्याची कमेंट आली की मी सोलरचं फॉर्म भरून भरपूर दिवस झालेले आहेत, मला कुठलाच मेसेज येत नाही, माझा फॉर्म बाद झाला का त्या ठिकाणी पेंडिंगला पडला आहे का माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे हे देखील मला कळत नाही आहे, तर काय करावं लागेल, याविषयी व्हिडिओ बनवा असं त्यांचं मत होतं. तर त्याविषयी सांगायचं झालं तर काय आहे किंवा सोलरचा फॉर्म भरल्यापासून तुम्ही ज्या जो मोबाईल नंबर दिलेला असतो त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी वगैरे त्या मोबाईल नंबरवरती आलेला असतो आणि तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुमचा रजिस्टर केलेला गेलेला असतो. तर रजिस्टर मोबाईलवर तुम्हाला त्या ठिकाणी ओ टी पी वगैरे येतो किंवा त्या ठिकाणी तुमचं जे काही पुढची माहिती असते, सोलर तुम्हाला मंजूर झालं, बाद झालं का काय झालं, हे पूर्णपणे त्याच्यावरती येत असते. जर तुमचं सोलरचा फॉर्म भरला असेल, मंजूर झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येतो की तुमचा सोलरचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे, वेबसाईट येते, वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पेमेंट वगैरे करून घ्या. पेमेंट केल्यानंतर vender selection येतं आणि vender selection झाल्यानंतर जे काही सर्वेला वगैरे लाईटमध्ये येणार त्यांचे पूर्णपणे मेसेज हे त्याच मोबाईल नंबरवरती येतात. भरपूर सारे शेतकऱ्यांचे काय झालेलं आहे की मोबाईल नंबर चुकीचे त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत, काही दोन दोन तीन तीन वर्षाखाली फॉर्म भरलेले आहेत, फॉर्म भरल्यानंतर देखील मोबाईल नंबर बंद पडलेले आहेत आणि बंद पडल्या कारणामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मेसेज येत नाही आहे. तर असे देखील प्रॉब्लेम या ठिकाणी शेतकऱ्यांना फेस करावं लागते. तर मग आता काय विषय होतोय, मोबाईल नंबर जर तुमचा त्या ठिकाणी बंद पडला असेल, तुम्ही काय करायचं, एक वेबसाईट देतोय मी किंवा magel tyala solar कृषी पंप योजनेची वेबसाईट असते, खाली कमेंट कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती जाऊन तुम्ही काय करा, तिथे तुमचा forget user name and password करा. त्या ठिकाणी तुम्हाला जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे असं वाटतंय, समजा तुम्ही जो काही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर केलेला आहे तो मोबाईल नंबर टाका. एकदा मोबाईल नंबर टाकून फॉरगेट युजर नेम पासवर्ड केलं की तुमच्या मोबाईल नंबरवरती युजर नेम आणि पासवर्ड येईल. ज्या कोणत्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड येणार आहे तो तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी रजिस्टर केला गेलेला असतो. म्हणजे तुमचं देखील त्या ठिकाणी कन्फ्युजन जे असतं, मोबाईल नंबर मी नेमकं कोणता दिलेला आहे, त्या ठिकाणी भरपूर सारे शेतकरी विसरून गेले आहेत मोबाईल नंबर नेमकं कोणता दिलेला आहे, तर ते तुमचं कन्फ्युजन दूर होईल. आणि त्यावरती तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्मवरचं जे काही तुमचं करंट स्टेटस आहे किंवा इथून पुढे जे काही माहिती येणार आहे, जे काही होणार आहे ना, ते तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती कळेल कळून जाईल आणि त्यावरती एस एम एस वगैरे येतील. जर तुमच्या लक्षातच नसेल नेमकं मोबाईल नंबर कोणता दिलेला आहे, तर तुम्ही एम एस सी बीला जाऊन किंवा तिथे ऑफिसला जाऊन एक अर्ज लिहून देऊ शकता मोबाईल नंबर चेंज करण्याबाबत. आणि अर्ज लिहून दिल्यानंतर तुम्हाला एक पाच ते आठ दिवसाच्या कालावधीमध्ये ते मोबाईल नंबर चेंज करून देतील. आणि चेंज केल्यानंतर तुम्हाला देखील तिथून पुढे जे काही सोलरचे नवीन अपडेट आहेत, तुमचं सोलर मंजूर होणार काय होणार हे तिथून पुढे त्या ह्याच्यावर मोबाईल नंबरवरती तुम्हाला एस एम एसद्वारे कळवलं जाईल. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं, तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर कोणता आहे तो बघून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते त्या ठिकाणी फॉर्मची प्रोसेस किंवा जे काही तुमचं फॉर्मचं आहे करंट स्टेटस ते तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर जर तुमचं मोबाईल नंबर नसेल लक्षात किंवा इतर डॉक्युमेंट जर तुमचे त्या ठिकाणी अपलोड केले, कोणते केलेत काय केले ते जर माहिती नसेल किंवा जर तुम्ही विसरला असाल, डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केले असतील, आधार नंबर वगैरे चुकला असेल, असं काही जर तुमच्या त्या ठिकाणी प्रॉब्लेम झालेले असेल तर तुम्ही एकदा ऑफिसला अर्ज द्या आणि अर्ज दिल्यानंतर देखील तुमचं त्या ठिकाणी प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होऊ शकतो आणि तुमचं देखील लवकरात लवकर सोलर येईल. वेंडरच्या लिस्टमध्ये कंपन्या हे ॲड करायला चालू झालेले आहेत. आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवलेत, लेटेस्ट व्हिडिओ देखील बनवलेत. दोन तीन कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तर कोणत्या कंपन्या ॲड झाल्यात, त्यांचे नाव काय आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲड झाले आहेत, सिलेक्शन कसं करायचं, सिलेक्शन करावं का नाही करावं, ती कंपनी चांगली आली आहे का नाही कंपनी चांगली, हे पूर्णपणे माहिती मी त्या व्हिडिओमध्ये बनवून दिलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये ती माहिती देणं शक्य नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण छोटे छोटे व्हिडिओ बनवून मी तुम्हाला काय ते योग्य ते मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हे आम्ही करत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, म्हणजे काही तुम्ही जर काही अपडेट आलं किंवा जर काही माहिती आली तर तुमच्यापर्यंत आम्ही टाकण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न वगैरे करत असतो. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही कमेंट असेल खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देतो किंवा तुम्हाला व्हिडिओ बनवून त्यामार्फत एखादं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.